विदर्भाची पुरातन राजधानी, भगवान श्रीकृष्णाचे सासर आणि विदर्भ राजकन्या श्री रुक्मिणी मातांचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथे अंबा रुक्मिणी महोत्सव दोन हजार पंचवीस अत्यंत भव्य आणि आध्यात्मिक वातावरणात साजरा झाला. प्रत्येक वर्षीच्या तुलनेत यंदाचा महोत्सव अधिक रंगतदार आणि आकर्षक आणि अधिक सांस्कृतिक विविधतेने सजलेला असल्याने प्रदेशातून हजारो भाविक व पर्यटकांची गर्दी कौंडण्यपुरात उसळली आहे. विदर्भाच्या पुरातन राजधानीचा या संकल्पनेतून सुरू झालेल्या या भव्य सोहळ्याची सुरुवात नयनरम्य बोटिंग शो आणि रोमांचक नौका स्पर्धेने झाली. वर्धा नदीच्या शांत पाण्यावर रंगीबिरंगी नौका, उत्साहाने भरलेले स्पर्धक आणि किनाऱ्यावरून हजारो प्रेक्षकांचा कडकडाट, त्यामुळे महोत्सवाला सुरुवातीपासूनच उत्साहवर्धक स्वरूप लाभले. त्यानंतर वर्धा माता वरदायिनी देवीस समसिंधू जलार्पणाचा पवित्र विधी मोठ्या भक्तिभावाने पार पडला. पर्यावरणपूरक पूजन, मंत्रोच्चार आणि भक्तांच्या ओवाळण्याच्या स्वरांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. महोत्सवाला मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे एक लाख दिव्यांचा दीपोत्सव. सायंकाळ होताच वर्धा नदीच्या तटावर, घाटावर आणि सभोवतालच्या परिसरात एकाच वेळी दीप प्रज्वलित झालेल्या लाखो दिव्यांच्या प्रकाशाने कौंडण्यपूर नगरी स्वर्गीय तेजाने उजळून निघाली. नदीतील प्रतिबिंब, दिव्यांची प्रकाशरेखा आणि भक्तांच्या घोषणांनी हा क्षण अविस्मरणीय बनला. दीपोत्सवानंतर आरती करण्यात आली. ढोल ताशांचे निनाद, शंखध्वनी आणि भक्तांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे संपूर्ण वातावरण आध्यात्मिक ऊर्जेने भरून गेले. या भव्य महोत्सवाचे आयोजन श्री अंबा रुक्मिणी सांस्कृतिक महोत्सव समिती व श्री अंबा रुक्मिणी यात्रा सुरक्षा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले असून समितीचे अध्यक्ष रविराज हिम्मतराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक विधी आणि सुरक्षा व्यवस्थांची उत्कृष्ट आखणी करण्यात आली. अंबा रुक्मिणी महोत्सव दोन हजार पंचवीस हा केवळ धार्मिक सोहळा नसून विदर्भाच्या सांस्कृतिक वारशाचे आणि आध्यात्मिक परंपरेचे भव्य निदर्शन ठरतो आहे.
आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. आवाहनार्थे पादयोः पाद्यमर्घं सम्पूज्य करिष्ये.
आद्या भगवती गंगादेवताभ्यावाहनार्थे नानापरिमलद्रव्यभ्यगन्धाक्षपुष्पाणि सम्पूजितः करिष्ये नमो दिव्ये महादिव्ये शिवाय सतते नमः. कुङ्कुमं कामदं चैव अखण्ड सौभाग्य कामदं सकल षोडशोपचारार्थे सिन्दूर सिन्दूरं सौभाग्य सुवर्धनम् आवाहनार्थे यथाशक्ति अक्षदा चतुर्श्रेष्ठा कुङ्कुमात्मा शोभिता मया निवेदिता भक्त्याः प्रसन्नस्तु जगदम्बिके नाना परिमलद्रव्य सहिताभिरं च गुलाल हरिद्रा कुङ्कुम सुश्रेष्ठा व्रताय अक्षत पुष्पाणि सकल शृंगार साहित्यान्तर्गते यजमानान्ते नानापरिमलद्रव्यान्ततः भगवती गंगे विनियोगे वैवाहिके शिष्ये विनियोगे वैशिष्ये विनियोगे नैवेद्यार्थे नैवेद्यं निवेदयामि।
<laughs>